नमस्कार, मी मनीषा. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत सुकटाची चटणी. तर ही चटणी बनवायला एकदम सोपी आहे. तर ही चटणी कशी बनवते ते मी तुम्हाला दाखवते. तर इथं मी सगळ्यात अगोदर एक छोटी वाटीभर सुकट घेतली, तिला चांगलं साफ करून घेतले, म्हणजे त्याच्यातला कचरा वगैरे मी काढून घेतला आहे. तर आता ही सुकट मी आता भाजून घेणार आहे. तर सगळ्यात अगोदर इथं मी एक कढई ठेवली आहे. कढई चांगली तापली तर याच्यामध्ये आता मी जी आपण सुकट घेतली तर ती सुकट मी याच्यामध्ये आता घालून घेते आणि हिला मी आता चांगलं भाजून घेते. तर अशा पद्धतीने इथं मी ही जी सुकट आहे ती भाजून घेत आहे. गॅस आपल्याला स्लोच ठेवायचा आहे, नाहीतर आपली जी सुकट आहे ती जळून जाईल. तर या पद्धतीने आता मी जी सुकट आहे ती भाजून घेतली आहे आणि आता भाजलेली सुकट एका चाळणीमध्ये मी काढून घेते. तर ही भाजलेली सुकट आता आपल्याला चाळणीच्या सहाय्याने चाळून घ्यायची आहे, म्हणजे याच्यात काही अजून कचरा असेल तर तो निघून जाईल. तर इथं मी सुकट चाळून घेतली, तर हे बघा किती कचरा निघाला आहे. तर या पद्धतीने मी इथं सुकट चाळून घेतली आहे आणि आता ती सुकट मी एका भांड्यामध्ये घेते. यात आता आपल्याला सुकट भिजेल इतकं पाणी घालायचं आहे. तर इथं मी आता पाणी घालून घेते. तर या पद्धतीने मी सुकटमध्ये पाणी घालून घेतलं आहे. तर इथं मी एक कढई तापवायला ठेवली होती. कढई चांगली तापली, त्याच्यामध्ये आता मी 2 वरगळे तेल घालून घेतलं आहे. तर आपलं तेल जे आहे तर ते चांगलं तापले, तर त्याच्यात मी आता बारीक चिरून घेतलेला एक मोठा कांदा घालून घेते. आता तेलामध्ये कांदा चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथं मी कांदा तेलामध्ये चांगला मिक्स करून घेतला आहे. आपला कांदा लवकर शिजावा म्हणून यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचे. तर इथं मी आता कांद्यामध्ये मीठ घालून घेतले आणि पुन्हा एकदा त्याला चांगलं मिक्स करून घेतले. तर कांदा चांगला परतला आहे. तर आता याच्यामध्ये मी एक चमचाभर अद्रक लसणाची पेस्ट घालून घेते आणि तिला पण चांगलं परतून घेते, म्हणजे अद्रक लसणाचा कच्चेपणा हा कमी होईल. तर अद्रक लसणाची पेस्ट घालून मी चांगलं परतून घेतलं. त्यानंतर मी याच्यामध्ये एक टोमॅटो घालून घेतला आहे. तर इथं मी टोमॅटो घालून यालासुद्धा चांगलं असं परतून घेते.
तर कांदा आणि टोमॅटो छान असे मिक्स झालेत. इथं आपला कांदा आणि टोमॅटो शिजलाय. तर त्याच्यामध्ये आता मी अर्धा चमचा हळद, 2 चमचे कांदा लसूण मसाला, हे छोटे चमचे आहेत, अर्धा चमचा लाल तिखट, थोडंसं हिंग आणि 1 चमचाभर धन्याची पावडर घालून घेतली आहे. आता हे मसाले सगळे आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे. नंतर त्यात भिजवलेली सुकट घालून घ्यायची आणि मसाल्यांमध्ये सुकट घातल्यानंतर आपल्याला याला चांगलं मिक्स करायचं आहे आणि एक 4 ते 5 मिनटं आपल्याला याला चांगलं शिजू द्यायचं आहे. तर इथं आपली जी सुकट आहे ती छान अशी मसाल्यामध्ये मिक्स झाली आणि एक 3 ते 4 मिनटं झालीत. तर त्याच्यावर आता मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते आणि पुन्हा याला मिक्स करून घेणार आहे. तर या पद्धतीने मी कोथिंबीर मिक्स करून घेतली आहे आणि पुन्हा याला 3 ते 4 मिनटं शिजू दिलं आहे. तर इथं आपली सुकटाची चटणी बनवून तयार झाली आहे. अगदी टेस्टी अशी ही सुकटाची चटणी इथं बनवून तयार झाली आहे. बनवायला अगदी सोपी आणि झटपट होणारी अशी ही सुकटाची चटणी आहे. ही चटणी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.